औंढा नागनाथ येथे काही दिवसापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena पक्षाचे औंढा तालुका प्रमुख यांनी औंढा पंचायत समिती कार्यालयात चालत असलेल्या कामकाजाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करीत गटविकास अधिकारी यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची गाढवावर बसून मिरवणूक काढत गाढव आंदोलन केलं होतं. दरम्यान गटविकास अधिकारी यांनी सदर आंदोलन हे निवडणुकीच्या तोंडावर काढत स्टंटबाजी केल्याचा आरोप करीत संबंधित shivsena तालुका प्रमुख यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. त्यानंतर प्रशासनाची बदनामी केल्याप्रकरणी या shivsena तालुका प्रमुख झटे यांच्यावर औंढा पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. सदरील दिलेल्या तक्रारीत गाढवाचा छळ केल्याचे देखील नमूद केले होते. त्यानंतर आता शिवसेनेचे पदाधिकारी आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. सदरील माऊली झटे यांच्यावर दाखल केलेला गुन्हा मागे घेण्यात यावा अशी मागणी केली. दिलेल्या निवेदनात गाढवाचा उल्लेख करीत सदरील गाढवाचा आंदोलनादरम्यान छळ केला नाही. सदरील आंदोलनात आणलेल्या गाढवाकडून कुठलेही श्रम करून घेतले नाही. सदरील गाढवाचे खाण्यापिण्याची व्यवस्था देखील करण्यात आल्याचे निवेदनात नमूद केल्याने औंढा नागनाथ पोलिसात दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. त्याचबरोबर shivsena तालुका प्रमुख यांच्यावर दाखल करण्यात आलेला गुन्हा हा मागे घेण्यात यावा अशी देखील मागणी या निवेदनात केली आहे. गाढवाचं आंदोलन चर्चेत असल तरी या आंदोलनामुळे प्रशासनाची झालेली बदनामी, गाढवाचा छळ, दाखल झालेला गुन्हा ही मुद्दे चर्चेची ठरली आहेत. विषय फक्त एवढाच आहे की त्यानंतर संबंधित या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या निवेदनाप्रमाणे संबंधित आंदोलनात असलेल्या गाढवाच्या खाण्यापिण्याची व्यवस्था खरंच केली होती का, की प्रकरण अंगलट येत असल्याने हे मुद्दे मांडले, याबद्दल मात्र उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.